नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तर स्वामींनी तुम्हाला सांगितलेला हा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही हा संदेश काळजीपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या सर्व स्वामी सेवकऱ्यांपर्यंत हा संदेश शेअर करा. चला, स्वामींनी सांगितलेला संदेश सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, कुणाविषयी वाईट विचार मनात आणू नका, त्यापासून आपलेच मन गढूळ होते. माझा प्रपंच जसा व्हायचा असेल तसा होऊ द्या, पण तुझा विसर मला पडू देऊ नकोस, असे परमेश्वराला अनन्यतेने म्हणावे. मला खात्री आहे तो तुमच्या सहाय्याला आल्यावाचून राहणार नाही. स्वामी भक्तांनो, आपण रामाचे झालो म्हणजे आपली काळजी त्याला लागते. आपण रामाचे व्हायला अडचण आमचीच आहे. आवडच्यामुळे आपण विषयाची लौकिकाची ठेवतो, साहजिकच आहे. एकाची आसक्ती ठेवल्याने दुसऱ्याची विरक्ती येते. जसे नोकरीच्या वेळेस आम्ही बायको मुलांना बाजूला सारून कामावर जातो, मग साधनेच्या वेळी बायको मुले आड येतात, हे कारण आपण का सांगतो? त्यांनो, बायको आणि पैका या दोन गोष्टी आमच्या आड येतात असे आजवर अनेक संतांनी सांगितलेले आहे. मग या निर्माण तरी का केल्या असे कोणी विचारतील का? त्याला उत्तर म्हणजे काडाच्या पेटीने विस्तवणी पेटविता येतो आणि घरही जाळता येते. त्याचा जसा आपण उपयोग करावा तसा तो होतो. खरे म्हणजे आम्हाला भगवंताची तळमळच लागत नाही. भक्तांनो, एकजण मला म्हणाला की मला प्रपंच टाकावासा वाटतो. मी त्याला असे म्हटले, नुसता प्रपंच टाकल्याने तुला वैराग्य कसे येईल? वैराग्याला नेहमी विवेकाची जोड लागते. तू आपला मीपणा टाकलास तरी खूप झाले. स्वामी भक्तांनो, चांगले कर्म आड येत नाही असे थोडीच आहे. वाईट कर्म कुणाला सांगण्याची तरी आपल्याला लाज वाटते, पण सत्कर्म आपण अभिमानाने त्याला सांगत असतो.
मागील जन्मी पाप केले होते म्हणून या जन्मी तो भोगतो आहे असे आपण म्हणतो, आणि आता चांगली कर्मे करतो म्हणजे पुढल्या जन्मी सुख लागेल असे आपण म्हणत असतो. म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्याऐवजी त्यातच गुंडाळले जाण्यासारखेच झाले आहे. स्वामी भक्तांनो, दुष्कर्माचा पश्चाताप होऊन एखादा तरी भगवंताची आठवण होईल, परंतु सत्कर्माचा अहंकार चांगल्या माणसालाही कुठे नेऊन सोडील याचा पत्ता लागणार नाही. स्वामी भक्तांनो, राजासुद्धा योग्य मार्ग दाखवण्यासाठी आपल्या संगतीला चांगला माणूस ठेवतो. भगवंताने सुद्धा उद्धवालाही सत्मार्गास कर सांगून सांगावे म्हणून सांगावे. भगवंताने उद्धवालाही सत्मार्गास कर म्हणून सांगावे. याहून अधिक काय पाहिजे? कडू कारले खाल्ल्याने तर कडूपणाची प्रचिती येते, पण विषयाच्या प्राप्तीने जीवन गोड कसे होईल? प्रेम येईल तेव्हा भगवंताची भक्ती करीन असे म्हणू नका. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका आणि आपल्या सर्व स्वामी सेवकऱ्यांपर्यंत हा संदेश शेअर करा. धन्यवाद.